असं एक मी लहानपणापासून मुंबईत राहिलो, जी माझी माहिती आहे, ह्या मुंबईतील वेगवेगळ्या ज्या काही कामगारांच्या एरियाज आहेत त्यांचे जे वेगवेगळे ते नेते आहेत. उदाहरणार्थ डॉक एरियामध्ये ज्या PD मेलो, त्याच्यानंतर कुलकर्णी साहेब, त्याच्यानंतर पिंटो आणि नंतर मला शेटे, असे वेगळे ते त्यांचे आहेत. माथाडी कामगारामध्ये अण्णासाहेब पाटलांनी पुढाकार घेतला, तेच नेते झालेले आहेत. गिरणी कामगारांमध्ये सुद्धा आपण पाहिलं म्हणजे सगळ्यात अगोदर तर सगळ्यात मोठा प्रथम नेता युनियनचा ते लोखंडे साहेब, महात्मा ज्योतिराव फुल्यांचे जे आहे म्हणजे सहकारी, त्यांनी युनियन सुरू केलं. पण त्याच्यानंतरच्या काळात मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं की कॉम्रेड डांगे साहेब त्यांनी युनियन चालवलं. त्यांच्याबरोबर आंबेकर साहेब पण त्यांची युनियन गिरणी कामगारांची होती, दत्ता सामंत त्याच्यामध्ये होते. यात आपल्या मंत्रालयातील कर्मचाऱ्यांच्या आणि सरकारी कर्मचाऱ्यांचे कुलथे साहेब आणि इतर काही लोक जे आहेत ते नेते होते. तर अशा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे नेते जे आहेत काम करत होते. आणि महानगरपालिकेमध्ये जॉर्ज फर्नांडिस काम करत, सगळी युनियन्स वगैरे त्याने तेच संपर्क होता. जॉर्ज फर्नांडिसचे साथीदार होते, त्यांच्यावर काम करणारे ते होते शरद राव साहेब. ते गेल्यानंतर ते नेतृत्व त्यांच्याकडे आलं, शरद राव साहेब महानगरपालिकेत. आणि शरद रावांचे चिरंजीव जे आहे ते शशांक राव, शरदराव आहे, त्याच्यामुळे शशांक राव ते तिथे आले. आता हे ज्या सगळ्या युनियन्स आहेत त्यांना इतर युनियनने तिथे जे आहे शिरकाव करणं अतिशय कठीण जातं, कारण रात्रंदिवस ती मंडळी तेच काम करत तिथे असतात आणि ते त्यांची परंपरा आहे वर्षानुवर्ष. आता त्यामध्ये जर बाकीचे मंडळी ऐन वेळा जर निवडणूक लढवण्यासाठी गेली तर निभाव लागत नाही.
ची आढावा बैठक आज आपण घेत आहात. कामं अद्यापही प्रत्यक्षात सुरू झालेली नाही आहेत. नेमकं काय असणार आहे नियोजन बैठकीचं?
असं आहे ना की आपल्या मीडियातले काही लोक एका वर्तमानपत्रात सुद्धा आलं की मीच पालकमंत्री होणार, म्हणजे भुजबळ. मी कुठे म्हटलं नाही मी पालकमंत्री होणार, किंवा आढावा बैठक किंवा माहिती घेतली त्या कामाची, म्हणजे त्या कामाचा मी काय प्रमुख होतो किंवा कुंभमेळा प्रमुख होतो किंवा पालकमंत्री होतो असंही नाही. आपल्याला कल्पना आहे की मागचे दोन, म्हणजे लहानपणापासून मी हा कुंभमेळा पाहत आलेलो आहे, तर मागच्या दोन कुंभमेळ्याची जे आहे काम करताना मोठ्या प्रमाणावर ही जबाबदारी स्वीकारलेली होती. ते मुंबई नाशिक रस्ता, नाशिक पुणे, नाशिक धुळे, नाशिक त्र्यंबकेश्वर फ्लायओव्हर, त्याच्यानंतर गोदातीरीची मोठी कामं, मंदिराची जे आहेत वेगवेगळे जे आहेत सुधारण्याची कामं, अशी अनेक कामं जी आहेत आपण ती केली. Inner ring road, outer ring road. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखी काय नवीन तिथे होत आहे ते मला समजून, मला काय वाटतं की याच्यामध्ये जर काही करता आलं तर तुम्ही सूचने एवढा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, तुम्हाला तिकडे ऑर्डर देण्यासाठी मंत्री म्हणून, आमच्या नाशिकचा मंत्री म्हणून मला तो अधिकार 100% आहे. त्याच्यासाठी मला पालकमंत्री व्हायला पाहिजे किंवा काय अशातला काही भाग नाही, म्हणून मी जातोय. तो काम कुठपर्यंत आलेलं आहे, कुठलं कुठलं काम तुम्ही करणार आहे, कुठल्या रस्त्याचं काम आहे, कुठलं ड्रेनेज तुम्ही करताय, किंवा नदीचं पाणी जे आहे स्वच्छ करण्यासाठी तुम्ही काय करणार आहे, त्या सगळ्या इतर ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, अनेक गोष्टी असतात. त्र्यंबकेश्वरला काय काम तुम्ही करणार आहात, नाशिकमधले जे आज रस्ते आहेत, आणखी इतर काही गोष्टी ज्या आहेत, ट्रॅफिकचे कसे काय नियोजन आपण करणार आहोत, त्या अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्याचं त्यांनी जे काही आरेखन केलेलं आहे आणि ठरवलेलं आणि ते करू पाहतायत, त्याची फक्त माहिती घ्यायची आणि आपल्याला काय वाटलं तर त्याच्यामध्ये काही सूचना करायची, त्यातून त्या सूचना स्वीकारतील किंवा न स्वीकारतील.
नाही, पण त्याच्यात
हा म्हणजे कार्टेल केलेला आहे त्या सगळ्या लोकांचं आणि त्याच्यामध्ये दिला असा तुमचा आक्षेप आहे. आता ते मुद्दा मांडेल तुमचा आणि तुमच्या मीडियाद्वारे तो त्यांच्या कानावर जातो. परंतु मग असं काय असेल तर तुम्हाला इतर मार्ग आहेत, तक्रारी त्यांनी करायला पाहिजेत, कोर्टात जायला पाहिजे काय, आणि मुंबईला जे आहेत प्रत्यक्ष मुख्यमंत्री याच्यावर लक्ष ठेवून आहेत, त्यांना सांगितलं पाहिजे, करता येईल ना. याच्यामध्ये जर काही घोटाळे होऊ नये ही अपेक्षा सगळ्यांचीच आहे.
साहेब, या कंत्राटदारांचं 3 दिवसापासून आंदोलन हे सुरू आहे. जवळपास 90,000 कोटीहून अधिक पैसे हे थकले आहेत. नाशिकमध्ये 3 दिवस झाले आंदोलन सुरू आहे.
हे पैसे जे आहेत सगळ्या महाराष्ट्रातील कंत्राटदारांचे ठरलेले आहेत, म्हणजे राहिलेले आहेत जवळजवळ 85,000 का 90,000 कोटी, आणि ते थोडे थोडे पैसे जे आहेत त्यांना मिळत आहेत. आता ज्यांचे राहिलेले आहेत ते पुढच्या पुरवणी मागण्यामध्ये येतील.
त्यांचा असा आरोप आहे की लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर अशा काही योजना येत आहेत, जिथे गरज आहे तिथे पैसे खर्च करतात आणि आमचे पैसे थकवतात.
ठीक आहे, लाडकी बहीण ही सुद्धा योजना जी आहे ती आता लोकांनी मान्य केलेली आहे. सर्वसामान्य महिलांना, भगिनींना त्याचा फायदा होतो आहे. परंतु एक आहे की त्याच्यामुळे जरा थोडंसं ताण जर आला असेल अर्थव्यवस्थेवर तर काही दिवसामध्ये हा ताण कमी होईल.
साहेब, यापूर्वी नाशिक त्र्यंबक
मी काय म्हणतो त्याच्यापेक्षा आपण उलट काहीतरी लावत जाऊ नका. मलाच व्हायचं म्हणून सांगितलं. मी त्यावेळेला सांगितलं होतं की मी आमच्या नेत्यांना म्हणजे अजितदादांना, आणखी जे आमचे नेते आहेत बघतात मुख्यमंत्र्यांबरोबर, उपमुख्यमंत्री, त्यांना मी सांगणार आहे की बा आपण रायगडमध्ये एका आपला एक आमदार, पण पालकमंत्रीपदासाठी आपण एवढा आग्रह धरतो, माझा विरोध नाही. तर इकडे आमचे 7 आमदार आहेत, म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत. आपण आग्रह धरावा. आता आम्ही तर तेच सांगणार ना की उपमुख्यमंत्र्यांनी तुम्ही आग्रह धरा, शेवटी जे निर्णय मुख्यमंत्री घेतील. असं आहे की ज्यांचे ज्यांचं काम आहे त्यांनी जायचे. कलेक्टर बसलेले आहेत आणि इतर मंत्री पण बसलेले आहेत. आपल्याच जिल्ह्यामध्ये किती मंत्री आहेत? 3 1 4 मंत्री आणि 5वे महाजन साहेब, हा 5 मंत्री आहेत. कोणाला भेटा, त्यांच्याकडून काही काम आहे ते कामं करून घ्या. कामं काय थांबत नाही, तो चालूच असतं, कमी जास्त होतं, पुढे स्पीड कमी होतो, जास्त होतो. परंतु आता लोकशाही मार्गाने सगळं व्हावं ही तुमची अपेक्षा आहे, काही चूक नाही. मुख्यमंत्री ठरवतील.
जळगावला पण होतोय असं,
पण त्यांनी टेंडर वगैरे निघाले असेल ना, टेंडर भरायला पाहिजेत ना. ते टेंडर भरले आणि तरी सुद्धा त्यांना जे आहे देण्यात आलं नाही तर मग आपल्याला बोट ठेवता येईल. बरं, तुम्ही इथलेच असल्यामुळे तुमचं टेंडर इतर बाहेरच्या लोकांपेक्षा तुमचं टेंडर कमीच असणार, कारण तुमचा सगळा इथे स्टाफ असणार आहे, मशिनरी तुमची इथे असणार. तर ते तुम्ही काय केलं याची काही मला काही कल्पना नाही. आणि मला नाही वाटत की अशी उचलून अशी काही कामं दिली असतील. असे दिले असते तर लोक कोर्टात जातील ताबडतोब.
पहिल्या टप्प्यामध्ये 5,000 कोटींची काही.
निवासस्थानी त्यांची नागरी समस्यांवर त्या ठिकाणी चर्चा झाली, अशा स्वरूपाची माहिती समोर आली. एका बाजूला उद्धव ठाकरे यांच्यासोबत युतीच्या चर्चा सुरू आहे आणि अशातच ते फडणवीसांच्या भेटीला गेल्यामुळे आणखी वेगळी चर्चा सुरू झाली.
मुख्यमंत्र्यांच्या भेटीला कुणीही जाऊ शकतो, कुणीही नागरिक जाऊ शकतो. आणि राज ठाकरे तर नेते आहेत, हा शरद पवार साहेब सुद्धा जातात ना, ते सुद्धा भेटतात, काँग्रेसची मंडळी सुद्धा भेटतात. सामाजिक कामासाठी भेटणं काहीही गैर नाही. कुणाला भेटायचं मग?
राज्याच्या प्रमुखांनाच भेटणार.
साहेब, ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना.
असे मोठे मोठे हे करून टप्पे करून कंपन्यांना वाटण्यात आले, तेही परराज्यातल्या कंपन्यांना देण्यात आले. स्थानिकांना 50
मला काही कल्पना नाही आहे, मी माहिती घेईन. पण एक आहे, तुकडे करायला पाहिजे, कारण एकच रस्ता एकाच कॉन्ट्रॅक्टरला दिला आणि तो फेल झाला तर काय करणार तुम्ही? आणि म्हणून 250-250 कोटीचे रुपये दिले असेल त्यांनी कामं कुठली दिली मला माहीत नाही, परंतु त्याच्यावर का ऑब्जेक्शन घेता येणार नाही. परंतु आता स्थानिक लोकांना काही काम देणार आहेत, त्यांनी का दिलं नाही विचार तुमचा मुद्दा आहे तर मी तो विचार आहे.
साहेब, दर्जाबाबत आपण केलं नाही म्हणून अनेकांची खाती रेशन कार्ड बंद केले. त्याबरोबर दुसऱ्या बाजूला 6 महिने रेशन उचललं नाही म्हणून बंद केले. तर राज्यातले एकूण किती बंद होत आहेत आणि काय काय?
त्याचा आम्ही आढावा घेतो आहोत. ते आहे की ज्या लोकांचे कार्ड घेण्यासाठी सुद्धा अनेक कारणं असतात, पण हे कार्ड वेगवेगळ्या ठिकाणी जे आपल्याला वापरता येतं, जसं आधार कार्ड वापरत तसं. परंतु काही लोक जे आहेत की त्यांना जे आहे पहिल्यांदा 59,000 रुपयाखाली त्यांचं उत्पन्न होतं शहरामध्ये आणि 45,000 ग्रामीण, त्यामध्ये ते कार्ड वापरत होते. आता त्यांचं उत्पन्न वाढलं, ते सुद्धा ती धान्य घेत नाही. पण असं जर 5-6 महिने जर धान्य घेतलं नाही तर ते शिल्लक राहतं. अगोदरच आपल्याला पुरत नाही आहे तो कोटा सगळा भारत सरकारकडून आलेला. आणि मग आम्ही तो एक ड्राईव्ह घेतलेला आहे की जे लोक घेत नाही 5-6 महिने धान्य, ती कार्ड जे आहेत रद्द करावेत आणि ज्या लोकांना आवश्यकता खरोखर आहे त्यांना ती वाटावी, त्याप्रमाणे आम्ही ती देतो आहोत. कारण त्या नवीन कार्डाची मागणी आहे आणि कोटा काही सरकार वाढवत नाही. आम्ही लिहिलं आहे की कोटा वाढवावं, पण तो अजून तरी मिळाला नाही. तोपर्यंत आम्ही हा मार्ग स्वीकारला. आणि खरोखरच आहे ना, जर तुम्ही ज्या काही नियम पाळत नसतील किंवा KYC वर देत नसतील तर मग कसे काय करणार सरकार?